ही मोठी चाल म्हणावी लागेल, एक मोठी राजकीय खेळी म्हणावी लागेल. मित्र हो, समाजामध्ये काहीही घडू द्या, लगेच त्याचा राजकीय फायदा कसा उठवता येईल याचा विचार राजकीय पक्ष करीत असतात, राजकीय नेते करीत असतात, अगदी तळागाळापर्यंतचे कार्यकर्ते सुद्धा करीत असतात. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये बघा, भारतीय जनता पक्ष नेहमी आघाडीवर असतो. मराठा समाजाच्या विषयावर महाराष्ट्रातील मराठा भाजपावर चिडलेला आहे. त्यातल्या त्यात बघा, ते आठवत असेल तुम्हाला, देवेंद्र फडणवीस तर म्हणाले होते की भाजपच्या डीएन मध्ये ओबीसी आहे. आता मनोज जरांगे पाटील मराठा बांधवांना घेऊन मुंबईमध्ये धडकलेले आहेत. हे भगवं वादळ मुंबईत पोहोचल्यापासून राजकारणातल्या हालचाली वाढल्या, प्रचंड खळबळही उडाली, अनेक जण अस्वस्थही झाले. जवळपास सगळ्याच पक्षाचे आमदार खासदार या मोर्चाला पाठिंबा देऊन मोकळे झाले. कोणी पाठिंबा देतंय, कोणी स्वागत करतंय, कोणी जाऊन मनोज जरांगे यांना भेटतंय. विशेष म्हणजे महायुतीत असलेले अनेक नेते सुद्धा मनोज जरांगे यांच्या बाजूने उभे राहिलेले आहेत. त्यामुळं देवेंद्र फडणवीस एकाकी पडल्याचं दिसत आहे. पण त्याही परिस्थितीमध्ये भाजपातील अनेक जण अस्वस्थ सुद्धा आहेत. न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आंदोलकांना मुंबईत येऊच कसं काय दिलं, हा प्रश्न भाजपातल्याच ओबीसी नेत्यांना पडलेला आहे. मुंबईमध्ये आंदोलन होण्याऐवजी या आंदोलकांना खारघरमधील जागेचा पर्याय न्यायालयानंच दिलेला होता. मग तरीही या सरकारनं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे पाटील आणि त्यांचा तो सगळा थवा जथ्था मुंबईत येण्याची परवानगी कशी काय दिली, का दिली, असा प्रश्न भाजपच्या ओबीसी नेत्यांना पडला. बघा, मागच्या वेळेला जेव्हा मराठ्यांचं हे भगवं वादळ मुंबईच्या दिशेने निघालं होतं तेव्हा ते वाशिममध्ये थांबवलं गेलं होतं. एकनाथ शिंदे त्यावेळी मुख्यमंत्री होते. छत्रपती शिवाजी महाराज यांची खोटी शपथ खोटी शपथ घेऊन एकनाथ शिंदे यांनी हे वादळ तिथूनच परत पाठवलं गेलं. मग फडणवीसांनी यावेळी हे वादळ मुंबईपर्यंत का बरं येऊ दिलं, याचं कोडं भाजपातल्या ओबीसी नेत्यासह अनेकांना पडलेलं आहे. पण यामध्ये सुद्धा फडणवीसांनी राजकीय डाव साधला, मराठा मोर्चा सुद्धा त्यांनी कॅश केला असं म्हटलं जाऊ लागलंय. मराठ्याचं आंदोलन उसळलं की ओबीसी सुद्धा उठून बसतो, ओबीसी समाज मजबूतीनं एक होऊ लागतो, भाजपच्या बाजूने मग तो एकवटतो आणि मग त्याचा राजकीय फायदा भाजपाला होतो. आता तर समोर स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहेत, त्यामुळं भाजपानं अर्थातच देवेंद्र फडणवीसांनी ही मोठी खेळी केली, ही मोठी चाल खेळली आहे अशी चर्चा आता सुरू झाली.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा मोठा फटका बसेल अशी भीती आता भाजपातल्या मराठी नेत्यांना वाटू लागली आहे. म्हणजे जवळपास सगळ्याच राजकीय पक्षातील नेत्यांनी मनोज जरांगे यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यांना जाऊनही भेटलेले आहेत. भाजपातील नेते मात्र जरांगे यांच्या विरोधात बोलत राहिलेले आहेत. त्यामुळं भाजपाला याचा नक्की फटका बसेल ही भीती भाजपातल्या मराठा नेत्यांना आहे. महाराष्ट्रातील मराठा समाज भाजपाच्या विरोधात म्हणजे खरं तर देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये आक्रमक झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये ओबीसी समाज एकजुटीने आपल्याकडे ओढण्यासाठी भाजपाचे नेते आता राजकीय खेळ्या खेळू लागले आहेत. आणि मग त्यातूनच देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत पोहोचण्यापर्यंतची संधी उपलब्ध करून दिल्याचं म्हटलं जाऊ लागलंय. बघा, असं जर असेल तर त्यांची ही मोठी चाल म्हणावी लागेल, एक मोठी राजकीय खेळी म्हणावी लागेल. तसं पाहिलं तर मराठा समाज आणि ओबीसी समाज किती गुण्या गोविंदाने एकत्र नांदतो आहे. आपापसा त्यांच्यात कसलंही वैरभाव नाही, अत्यंत प्रेमानं आपुलकीनं एकत्र मिळून हे राहतात. राजकीय नेते मात्र आपल्या स्वार्थासाठी दोन समाजातील नेत्यामध्ये मनामध्ये विष पेरण्याचं काम करीत सुटलेले आहेत. त्यात फायदा ना त्यांचा. दोन्ही समाजातील बांधवांनी या राजकारणाची चाल, या सगळ्या खेळ्या ओळखून वागणं हेच आता खरं तर सगळ्यात अधिक महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपण आपल्या चॅनलवर अजून नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे, विनंती आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.